जय संविधान, जय भारत. संविधानाचा अमृत महोत्सव यामध्ये आपण भारतीय राज्यघटनेतील कलमांची माहिती पाहतो आहोत, ज्या माध्यमातून आपण सर्वजण संविधान साक्षर व्हावे हा बी एल डब्ल्यू न्यूज नेटवर्कचा उद्देश आहे. आणि भारताची खऱ्या अर्थाने मूळ संस्कृती ही संविधानाच्या पानापानामध्ये दिसते आपल्याला. आपण संविधानाचा कलमाचा अभ्यास करत असताना मला आलेला अनुभव असा आहे की संविधानाच्या पानामध्ये आपणास बुद्ध दिसतो, संविधानाच्या पानामध्ये आपल्याला वर्धमान महावीराची अहिंसा दिसते, संविधानाच्या कलमांमधनं आपल्याला महात्मा बसवेश्वराची स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही लोकशाहीची मूल्ये दिसतात. संविधानाच्या कलमामधनं सर्वांस पोटास लावणे आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश दिसतो. आणि त्याच संविधानामध्ये खरं तर आपल्याला राजर्षी शाहू महाराज दिसतात, क्रांती क्रांतिबा ज्योतिबा फुले दिसतात, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे दिसतात, संत कबीर दिसतात, संत तुकाराम दिसतात. म्हणजे या देशात जन्मलेला प्रत्येक महापुरुष आपल्याला संविधानाच्या कलमा कलमामध्ये दिसतो. आज आपण दुसरं कलम पाहणार आहोत. दुसऱ्या कलमामध्ये खरं तर या देशामध्ये नवीन राज्य समाविष्ट करायचं असेल किंवा स्थापन करायचे असतील तर त्या संदर्भातली तरतूद ही दुसऱ्या कलमामध्ये कलम दोनमध्ये देण्यात आलेली आहे. याचाच अर्थ आपण पाहतो आहोत की देश स्वतंत्र झाल्यानंतर बरेचसे राज्य नंतर निर्माण करण्यात आले, जसं की सिक्कीम असेल, छत्तीसगड असेल, अगदीच पाच सहा वर्षापूर्वी आंध्र प्रदेशमधून तेलंगणा असेल. म्हणजे हे निर्मिती करण्याचं काम कलम दोननुसार संसदेला देण्यात आलेलं आहे. संसदेमध्ये कायदा करून तिला योग्य वाटतील अशा अटीवर संसद शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघराज्यामध्ये समाविष्ट करता येतील किंवा नवीन राज्य स्थापन करता येतील. पण हा हक्क पूर्णतः संसदेला आहे. आज जसं महाराष्ट्रामध्ये पाठीमागे विदर्भ राज्याची निर्मिती व्हावी असं एक आंदोलन छेडण्यात आलेलं होतं, परंतु महाराष्ट्र हा एकसंघ राहावा असंही काहींना वाटलं. मुळामध्ये नवीन राज्य निर्मिती करणं हा काही चुकीचा पायंडा नाही. जेव्हा सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं असतं, कारण हा भारतीय राज्यघटनेतला मूलभूत गाभाच आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे, संपत्तीचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. कारण केंद्रीकरण जर झालं तर त्यातून एखादाच भूभाग, एखादाच एखादंच राज्य हे प्रगत होईल आणि बाकीचे राज्य हे अप्रगत राहतील आणि हे देश राष्ट्रहितासाठी आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी घातक असल्यामुळे संसदेला तो अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे की आपणास जर एखादं राज्य स्थापन करायचं असेल किंवा एखादं संघराज्यामध्ये समाविष्ट करायचं असेल तर संसदेमध्ये कायदा केला जातो आणि त्यानुसार राज्य निर्मितीची पूर्ण प्रक्रिया ही व्यवस्थितरित्या राबवली जाते. त्यातलं अगदी आत्ताचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आंध्र प्रदेश या राज्यामधनं तेलंगणा या नवीन राज्याची निर्मिती झाली. पुढे लडाखसारखं केंद्रशासित प्रदेशसुद्धा निर्माण झालं. काश्मीरला राज्याचा दर्जा देण्यासंदर्भातलीही कार्यवाही करण्यात आली. येणाऱ्या काळात सुद्धा राज्यनिर्मितीचा जेव्हा जेव्हा मुद्दा येईल तेव्हा तो पूर्णतः अधिकार संसदेला देण्यात आलेला आहे. आणि म्हणून कलम दोन काय सांगतं? कलम दोन सांगतं की या भारत नावाच्या देशामध्ये नवीन राज्य निर्मितीचा संपूर्णतः अधिकार संसदेला आहे. तुर्तास थांबूया. नमस्कार.